नमस्कार मित्रांनो, मी कमलाकर रायसिंग. मित्रांनो, सर्व दिव्यांग व्यक्तींना, अपंग व्यक्तींना, ज्यांच्याकडे प्रमाणपत्र आहे, ज्यांच्याकडे UDID card आहे, अशा सर्व दिव्यांगांना eKYC करणं आता बंधनकारक करण्यात आलेला आहे. तरच तुम्हाला सर्व योजनेचा लाभ मिळेल आणि तरच तुमचे जे काही सर्टिफिकेट आहे, UDID card आहे ते चालू राहील, नाहीतर ते रद्द होऊ शकतं. आता ही घर बसल्या तुम्ही KYC 1 मिनिटात करू शकता. आता ही KYC तुमच्या मोबाईलमधून कशी करायची चला ते सांगतो. तर सर्वात प्रथम तुमच्या मोबाईलमधून गुगल ओपन करा. गुगलवरती सर्च करा PWD login किंवा UDID login. अशा पद्धतीने तुम्ही सर्च करा, UDID login करा किंवा PWD ला लॉगिन करा. तर इथे पहिली वेबसाईट येईल PWD login, यावरती तुम्हाला यायचं आहे. या वेबसाईटची लिंक सुद्धा मी तुम्हाला डायरेक्ट डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला तुमचा सर्टिफिकेटवरती किंवा UDIDचा जो काही कार्ड आहे त्याच्यावरती एक सर्टिफिकेटचा नंबर आहे, म्हणजेच एनरोलमेंट नंबर किंवा UDID number त्यावरती दिसेल. MH असा स्टार्ट होतो तो एनरोलमेंट नंबर किंवा UDID number तुम्हाला इथे या बॉक्समध्ये टाकायचा आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ तुमच्या आधार कार्डवरती जशी असेल तशी आणि त्यानंतर कॅप्चा म्हणजेच प्लस मायनस जे काही असेल त्याचे उत्तर लिहून तुम्हाला खाली लॉगिन बटनावरती क्लिक करायचं आहे. सिंपल गोष्ट, व्यवस्थित एनरोलमेंट नंबर किंवा UDID number टाका, जन्मतारीख व्यवस्थित टाका. त्यानंतर हे अशा पद्धतीने ओपन होईल. इथे भरपूर ऑप्शन तुम्हाला दिसतील. यामध्ये आपल्याला शोधायचे अपडेट eKYC. पहा, इथे खाली ऑप्शन आहे अपडेट eKYC. त्यानंतर त्यावरती क्लिक करून थोडं खाली यायचं आणि खाली आल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर विचारला जाईल. काही जणांना इथे आधार नंबर टाकायला विचारेल, काही जणांना तिथे ऑटोमॅटिकली येईल. त्या